नमस्कार मंडळी, mi kokani Prashant तुमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आज आम्ही घरी बनवत आहे बांगडा. तेल टाकलेलं आहे, कांदा टाकलेला आहे. तिकडे पिठी बनत आहे, उडदाची पिठी. कोणाकोणाला आवडते नक्की कमेंट करून सांगा. हळद टाकत आहे,
तिखट
तिखट मसाला, टाकायचं बाकी आहे.
मग ते जरा आपला हे व्हायचं.
अशा प्रकारे सगळं मिक्स झालेलं आहे. त्याच्यामध्ये पाणी ॲड करून घेते. आता बांगडे टाकत आहे. बांगड्याचा रस्सो.
रस्सो काय ह्याच्यातला नाही.
तर अशा प्रकारे कड आलेला आहे. चवीनुसार मीठ टाकत आहे. 2 कोकम टाकलेले आहेत. व्यवस्थित जरा शिजून घेऊया. कड जरा आलेला आहे बांगड्याला. बांगड्याचा रस्सा
रस्सा नाही, असंच तिखट चटणी.
एक पिठी गावची उडदाची पिठी. बोंबील फ्रायसाठी पीठ, रवा.
अगं माझा ए झाला का?
गडगडे बोंबील पण बनवायचे आहेत. त्यासाठी रवा, पीठ तांदळाचं आणि थोडी हे टाकलं आहे, तिखट मिक्स करून घेतलेलं आहे. आता गडगडे बोंबील पण फ्राय करून घ्यायचे आणि एक बांगडा हे पण फ्राय करायचे. बोंबील फ्राय करण्याची तयारी चालू झाली आहे. तवा ठेवला आहे, त्याच्यावर तेल टाकलेलं आहे. गडगडे बोंबील कोणाला कोणाला आवडतात.
तर अशा प्रकारे मस्त कडकडे बोंबीलला हे करून घेतलेलं आहे आणि तव्यावर टाकत आहे तांदळाचं पीठ. स्लो गॅसवर त्याला तळून घ्यायचे. येत आहे बांगड्याचा रस्सा. त्यामध्ये थोडे कोथिंबीर मिक्स करून घेतलेले आहे. बारकी बघा माझी.
थोडे थोडे कुरकुरीत व्हायला लागले.
तर पलटून घेतलेले आहे, कुरकुरीत झालेले आहेत बोंबील मस्तपैकी आता.
5 मिनिटांनी.